करणार आहोत. नवनाथजी, तुमच्यापासून सुरुवात करतेय की मुख्यमंत्र्यांच्या आजच्या एक पद्धतीने तंबीनंतर, समज देण्यानंतर सुद्धा पडळकरांनी माफी मागितलेली नाही. तुम्हाला काय वाटतं, ते माफी मागतील का आणि त्यांचं हे वक्तव्यांचं सत्र थांबेल का, बेताल वक्तव्यांचं?
खरं तर gopichand padalkar यांनी जे वक्तव्य केलं त्याचा सकाळीच मी देखील निषेध केला. मुख्यमंत्री देवेंद्रजींनी देखील स्पष्ट शब्दात सांगितलं की अशा पद्धतीनं maharashtra हा सुसंस्कृत आहे आणि या maharashtra त अशा पद्धतीची भाषा कुठल्याही बाजूने होता कामा नये. मग ते भारतीय जनता पार्टी असेल, ते राष्ट्रवादी काँग्रेस असेल, ते उभाटा गट असेल किंवा अन्य काँग्रेस पक्ष असेल, सातत्यानं नेत्यांकडनं किंवा कार्यकर्त्यांकडनं अशा पद्धतीच्या भावना येत असतील, अशा पद्धतीची वादग्रस्त वक्तव्य येत असतील तर त्याचा निषेध केला पाहिजे. devendraजींनी आज स्पष्ट सांगितलं की मी स्वतः gopichand padalkar यांना फोन केला आणि त्या संदर्भात सांगितले की तुम्हाला खूप मोठं चांगलं करिअर आहे, असं असताना तुम्ही अशा पद्धतीचं खालच्या भाषेमध्ये वक्तव्य केलं तर ते लोकांनाही आवडत नाही, जनतेलाही अशा पद्धतीचं वक्तव्य आवडत नाही. देवेंद्रजींनी हे वारंवार सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर आपल्या माहितीसाठी sanjay raut सातत्यानं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यावर बोलत असताना sanjay raut सातत्यानं अतिशय अश्लील शब्दामध्ये, जे आपण ऑन एअर टाकू शकत नाही असे शब्द सातत्यानं वापरतात. परंतु गेल्या 3 वर्षात uddhav thackeray यांनी sanjay raut यांना समज दिली, sanjay raut यांना तंबी दिली, sanjay raut यांनी त्या वक्तव्याबद्दल माफी मागितली, असं एकदाही झालं नाही.
पण नवनाथजी, आपण जर बघितलं, लोकांच्या प्रतिक्रिया सुद्धा बघितल्या तर यामुळे पक्षाची पण प्रतिमा मलिन होती असं अनेकांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्या दृष्टीने सुद्धा पावलं उचलायला पाहिजेत असं आपल्याला नाही का वाटत?
नाही, निश्चितपणे वाचायला पाहिजे. uddhav thackeray यांनी देखील sanjay raut यांना समज द्यायला पाहिजे होती. आपण देखील रोज sanjay raut यांचं वक्तव्य टीव्हीवर दाखवता, आपण sanjay raut यांच्या वायफळ बडबडीनंतर असा एक तरी शो केलेला दाखवा मला की sanjay raut चुकतायत, sanjay raut यांनी अशा पद्धतीची अश्लील भाषा वापरली, असा
नाही, पण नवनाथजी, माझं जर चुकत नसेल तर 2019च्या निवडणुकीनंतर ढाण्या वाघ अशा पद्धतीने उल्लेख केलेला होता मुख्यमंत्र्यांनी गोपीचंद पडळकरांचा, आणि आता त्यांना अशी समज द्यावी लागतेय.
एकही कार्यक्रम आपण केलेला नाही. आणि त्यामुळं या दोन्ही बाजूने म्हणजे gopichand padalkar यांचं चुकलं हे आम्ही मान्य करतो, तसं sanjay raut चुकीचं बोलले हे तुम्ही मान्य करता का? किंवा इतर राजकीय नेते अशा पद्धतीचं भाषा वापरतायत. मला वाटतं सगळ्यांनीच म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेते असतील, उभाटा गटाचे नेते असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील, सर्वांनी राजकारणामध्ये भाषा सांभाळली पाहिजे. एकमेकांच्या वडिलांबद्दल, आईबद्दल अशा पद्धतीची वक्तव्य कोणीच करू नये, त्याचं समर्थन आम्ही करत नाही. इतरांनी देखील त्याचं समर्थन करू
अगदी खरं. आम्ही सुद्धा कार्यक्रमामध्ये अशा पद्धतीने आज हेच मुद्दे मांडलेले आहेत की सर्व पक्षीय सर्व पातळीवरती अशा पद्धतीने खालच्या भाषेचा वापर केला जातोय आणि त्यामुळे दर्जा घसरत तर चाललेला नाहीये. हाच मुद्दा आहे आपल्या संपूर्ण या डिस्कशनचा. पण म्हणूनच तुम्हाला असा प्रश्न होता की इथून पुढे त्यांच्याकडनं अशी वक्तव्य होणार नाहीत याची खात्री आपल्याला मिळू शकते का?
निश्चितपणे नाही होणार. इथून पुढे अशा पद्धतीची वक्तव्य करणार नाहीत. मुख्यमंत्र्यांनी त्यांना व्यवस्थित शब्दामध्ये समज दिलेली आहे. gopichand padalkar हे अतिशय सुज्ञ नेते आहेत, ते यापुढे अशा पद्धतीचं वक्तव्य करणार नाहीत.
बर बर.